सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Raosaheb, वसंत मोरेंनी आता मनसेला रामराम ठोकलेला आहे. ट्विटरवर त्यांनी सप्रेम जय Maharashtra असं म्हटलंय. कसं बघताय या आतापर्यंतची त्यांची वाटचाल? मनसेमध्ये ते होते, चांगलं वजन होतं.
असं आहे की आता वसंत मोरे यांनी त्यांच्या पक्षाला रामराम ठोकला, त्याच्यावरती मी काय मत व्यक्त करणार? त्यांनीच मत व्यक्त केलं पाहिजे की त्यांनी रामराम का ठोकला, त्यांचा पुढला पुढली दिशा काय आहे, ते लोकसभा लढणार असेल तर कोणाकडून लढणार आहे. फक्त त्यांनी वॉशिंग मशीनच्या दिशेने जाऊ नये, कारण ते स्वच्छ आहेत स्वतःच. त्याच्यामुळे चांगला कार्यकर्ता आहे, मी त्यांना ओळखतो माझ्या माहितीप्रमाणे.
राऊत साहेब, पण मध्यंतरी त्यांनी पवार साहेबांची भेट घेतली होती आणि त्यानंतर चर्चा देखील
पवार साहेबांची भेट घेणं गुन्हा आहे.
हे महाविकास आघाडीकडनं
पवार साहेब हे देशाचे नेते आहेत, मार्गदर्शक आहेत आणि त्यांना भेटून तर त्यांनी काही मार्गदर्शन दौरा केला, आता Maharashtra त येत आहे आणि त्यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा फायदा नक्कीच Maharashtra ला होईल, महाविकास आघाडीला होईल.
आंबेडकर म्हणताय की संजय राऊत हे खोटं बोलतात, पण ते म्हणताय समझोता वगैरे काही झालेलं नाही, दहा जागांवरून तिढा काय आहे असं म्हणतात आणि आम्ही महाविकास आघाडीसोबत बोलतोय, संजय राऊतांसोबत नाही, असं देखील प्रकाश आंबेडकर.
साहेब, पण कधी
संजय राऊत हे महाविकास आघाडीतल्या कोर कमिटी आघाडी यांनी आमच्या बरोबर राहायला पाहिजे. संपूर्ण समाजाने राज्यभरात दौरे करतायत, आम्ही तेच करतोय. आमचे विचार वेगळे नाही आहेत, कोणी खोटं बोलत नाही. मी
ते चार जागा कुठल्या राऊत साहेब?
कोणत्या जागा दिली
प्रकाश प्रकाश आंबेडकर खोटं बोलतात असं मी कधीच म्हणणार नाही.
चार जागा
ते त्यांच्या पक्षाची भूमिका मांडतात.
कोणत्या जागा देण्यात आल्या?
चार जागा चार
विचार आम्ही नावं सांगतो, ते स्वतः आमच्याबरोबर बसतात. <clears throat> मागच्या बैठकीला उद्धव ठाकरे, मी, बाळासाहेब थोरात, माननीय शरद पवार अशा मी एकत्रच बसलो होतो आणि मी काय खोटं बोलत नाही कधी
साहेब, नवनीत राणांना पुन्हा एकदा जेल होईल असं प्रकाश आंबेडकर.
असं प्रकाशजी म्हणतायत. त्यांच्या तोंडात साखर पडो,
आणि कधी साहेब साहेब आता महाविकास आघाडीचे जे काही अ, सगळे अ, हे जागेवर चेअर निर्माण झालेलं आहे, कधीपासून जागा वाटपाचं फॉर्म्युला ठरेल?
ती प्रत्यक्ष भेटून होते.
राऊत साहेब, तुम्ही कोर कमिटीचे सदस्य आहात, मात्र प्रकाश आंबेडकर तुम्हाला खोटे ठरवण्याचा प्रयत्न करतायत. तर अशा परिस्थितीत अशा परिस्थितीत कोणत्या चार जागा दिल्या ते आपण का सांगत नाही?
त्याचं कारण असं आहे की मी खरं बोलतोय, योग्य वेळी सांगू ना. असं आहे की ज्या जी चर्चा बंद खोलीत झालेली आहे ती उघड करण्यात मला इंटरेस्ट रस नाही. आम्ही अनेक प्रमुख लोक त्याच्यामध्ये होतो, त्यास माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब वर त्याची माहिती देणं हे राजकीय संकेतात बसत नाही.
साहेब
आजपासून आपण Nashik दौऱ्यावरती आहे साहेब.
पण राऊत साहेब, राजकीय आडाखे बांधत असताना.
Nashik लोकसभा जागेवरती राष्ट्रवादीने पण दावा.
त्याच्यामध्ये Nashik संदर्भात राष्ट्रवादीनं कधी दावा सांगितल्याची माझी माहिती नाही.
साहेब.